आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच अपघातासंदर्भात बातमी. बेस्टनं 3 वर्षाच्या चिमुकलीला चिरडलं. या दुर्घटनेत मेहकचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर बस चालक हा फरार झालेला आहे. बोरिवली पूर्वेकडील ही घटना आहे. या अपघातामध्ये 3 वर्षाच्या चिमुकलीचा मात्र दुर्दैवानं मृत्यू झालाय. बस चालक या अपघातानंतर फरार झालेला आहे. पोलीस या बस चालकाचा शोध घेत आहेत. या अपघातात 3 वर्षीय चिमुकलीचा मात्र मृत्यू झालाय. बोरिवली पूर्वेकडे हा अपघात झालेला आहे. या अपघातानंतर बस चालक हा फरार झालाय. हे दृश्य आपण पाहतोय. बसनं एका 3 वर्षीय चिमुकलीला चिरडले. या अपघातात चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय. तर धक्कादायक असा अपघात घडलाय. या दुर्घटनेनंतर चिमुकली मेहक हिचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातानंतर बस चालक फरार झालाय. पोलीस या बस चालकाचा शोध घेत आहेत. बोरिवली पूर्वेकडे हा अपघात घडलाय. हृदय हेलावणारी ही बातमी समोर येते. 3 वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय. बेस्टच्या अपघातात हा मृत्यू झालाय.